नमस्कार शेळीपालक मित्रांनो, शेणवी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. समोर जो बोकड पाहताय तो मालवा जातीचा बोकड आहे. खूप असा गरम आहे, ब्रीडिंगसाठी छान असा बोकड आहे. हा बोकड जर तुम्हाला हवा असेल तर या अनप खुर्द, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
पत्ता आहे.
वजन आहे पन्नास ते पंचावन्न किलो, दीड वर्षाचा आहे. कोणाला हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट साधा. याची किंमत आपल्या व्हिडिओच्या लास्टला दिलेली आहे.